नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी तसेच रोजच्या जेवणात अगदी झटपट बनवता येईल अशी नुसत्या वाफेवर शिजणारी मुगाची डाळ घालून दोडक्याची म्हणजेच शिराळ्याची अतिशय टेस्टी भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. भाजीसाठी इथे मी हा एक दोडका घेतलाय. या दोडक्याच्या वरची ही जी साल आहे ही साल मी अशी सुरीने साळून काढणार आहे, कारण ह्या सालीच्या शिरा भाजीमध्ये व्यवस्थित शिजत नाही आणि भाजी खाताना देखील ह्या शिरा आपल्या दाताखाली येतात. तेव्हा दोडक्याच्या भाजीच्या ह्या वरच्या शिरा अशा पद्धतीने साळून काढायच्या आहे. दोडक्याचा पुढचा आणि मागचा भाग देखील सुरीने कापून टाकायचा आहे. ह्या दोडक्याच्या मी सुरीने लांबट फोडी चिरून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दोडक्याच्या बारीक फोडी किंवा मग दोडक्याच्या गोलाकार स्लाइस देखील कट करू शकता. दोडक्याच्या भाजीचं सेवन करणं आपल्या शरीरासाठी फारच फायद्याचं असतं, कारण ह्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात खनिज, प्रथिने, फायबर, कॅल्शियम, फॉस्फरस, क जीवनसत्व, व्हिटॅमिन बी, सी आणि झिंक अधिक प्रमाणात असतं. रक्तशुद्धीसाठी तसेच मूळव्याध व अपचनावर देखील दोडकी फारच गुणकारी ठरतात. ह्या दोडक्यामध्ये पाण्याचं प्रमाण अधिक असतं, तेव्हा उन्हाळ्याच्या सीझनमध्ये तर खास करून ह्या भाजीचं सेवन करायला हवं. तर ह्या ठिकाणी मी दोडक्याच्या हे पहा अशा लांबट फोडी चिरून घेतल्या आहे. भाजीसाठी इथे गॅसवर ह्या कढाईमध्ये मी गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. ह्यासोबतच अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, नऊ ते दहा ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालून ह्याची छान अशी कडकडीत फोडणी तयार करून घ्यायची आहे. लसणातील कच्चेपणा कमी होऊन फोडणीतील इतर घटक छान असे खमंग परतून निघाले की छोटा अर्धा चमचा हळद फोडणीमध्ये घालायची आहे. ह्यानंतर दोन लांबट चिरलेले कांदे फोडणीमध्ये परतायला घालायचे आहे. फुल फ्लेमवर कांदा हलकासा तांबूस होईपर्यंत मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. आपला कांदा एकीकडे परतत आहे तोपर्यंत इथे ह्या मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, चवीप्रमाणे सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि पाच लसणाच्या पाकळ्या ह्यांना मी पाणी न घालता हलकसं जाडसर दळून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे वाटण असं एवढं जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे एकीकडे आपला हा कांदा देखील मस्त असा सोनेरी रंगावर परतून झालाय. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या दोडक्याच्या फोडी घालून घेऊया.
यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ही पाच चमचे भिजवलेली मुगाची डाळ घालून घेणार आहे. ही मुगाची डाळ मी पंधरा मिनिट अगोदरच पाण्यात भिजत घातली होती. हिच्यातील संपूर्ण पाणी मी काढून टाकलंय. मुगाची डाळ अशी पाण्यात भिजून घेतली की भाजीमध्ये हिला शिजायला जास्त वेळ लागत नाही. शिवाय मुगाची डाळ घालून बनवलेली दोडक्याची भाजी खाण्यासाठी देखील चवीला फारच टेस्टी लागते. बस तर आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घालणार आहोत. हे सर्व जिन्नस फुल फ्लेमवर दोन मिनिट छानपैकी परतून घ्यायचे आहे. ह्याच्यावर झाकण ठेवून आपण ही भाजी अगोदर शिजून घेणार आहोत. साधारण सहा ते सात मिनिट पाणी न घालता ही भाजी शिजून घ्यायची आहे, कारण दोडक्यामध्ये पाण्याचं प्रमाण फारच जास्त असतं, तेव्हा दोडक्याची भाजी शिजवण्यासाठी पाण्याची अजिबात गरज पडत नाही. नुसत्या वाफेवरच दोडक्याची भाजी आणि भिजवलेली मुगाची डाळ छान शिजल्या जाते. लो फ्लेमवर ही भाजी शिजवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण हे मिक्सरला तयार केलेलं वाटण घालून घेऊया. वाटण ह्या भाजीमध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं वाटण भाजीमध्ये मिक्स केल्यानंतर पुन्हा या भाजीवर झाकण ठेवून लो फ्लेमवर ही भाजी तीन ते चार मिनिट शिजवून घ्यायची आहे. ही भाजी शिजल्यानंतर सर्वात शेवटी ह्या भाजीमध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. टिफिनसाठी तसेच रोजच्या जेवणात ही मुगाची डाळ घालून तयार केलेली दोडक्याची भाजी बनवायला अतिशय सोपी आणि खाण्यासाठी फारच टेस्टी लागते. दोडक्याची सुकी भाजी शिजवण्यासाठी भाजीमध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये. नुसत्या वाफेवरच ही भाजी अगदी छान शिजल्या जाते. शिवाय पाणी न घालता नुसत्या वाफेवर शिजवलेली दोडक्याची भाजी चवीला देखील फारच टेस्टी लागते. तुम्ही देखील माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे अशी सोप्या पद्धतीने मुगाची डाळ घालून तयार केलेली दोडक्याची सुकी भाजी टिफिनसाठी तसेच रोजच्या जेवणामध्ये एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.